घेण्यात आले हे मात्र स्पष्ट झालेलं नाही आहे.
हम्म.
कारण एक्झिट पोल घेण्यासाठी जी एक बेसलाईन लागते ती बेसलाईन महाराष्ट्रात नव्हती असं आपण म्हणता येईल.
हम्म.
कारण शिवसेना पक्ष फुटलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला आहे आणि त्यामुळे कोणत्या आधारे एक्झिट पोल घ्यायचा हे प्रत्यक्ष एक्झिट पोल घेणाऱ्यांनाही कळत नव्हतं आणि त्यामुळे थेट जनतेशी संवाद साधून हे एक्झिट पोल घेण्यात आलेले आहेत.
हम्म.
पण बेसलाईन
संतोषजी, तुम्ही आता हा मुद्दा जो मांडलात एक्झिट पोलचा, तर त्यामध्ये एकूण कुणाकडे जास्त कल आहे हे दिसून येते. तर याला जसं शिवानी मॅडम म्हणाल्या की काँग्रेसचे खरगे सर आहेत, यांनी सांगितलं की दोनशे पंच्याण्णव जागा आम्ही घेऊन येऊ, तर महाविकास आघाडीचे प्रवक्ते आपल्याकडे आहेत इकडे तिवारीजी, त्यांच्याकडून आपण याचं मत जाणून घेऊयात.
नमस्कार. माझं असं मत आहे की बघा, मी सहमत नाही आहे आमचे जे मित्र नारकर साहेबांनी जे सांगितलेलं आहे एक्झिट पोलच्या विषयावर. कसं एक्झिट पोल जर आपण बघायला गेलं तर एक्झिट पोलचे एक तर ह्या वेळेला रेंज आपण पहा, जर त्या सगळ्या एक्झिट पोल्सने मॅक्झिमम म्हणजे पन्नास साठ सीटचे रेंज ठेवलेली आहेत. रेंज नेहमी पंधरा वीस पंचवीस सीटचे असतात आणि दुसऱ्या ठिकाणी यावेळेला पन्नास पन्नास सीटचे रेंज ठेवलेले आहेत, म्हणजे लोअर ते अपरमध्ये. दुसरा सॅम्पल्सची क्वालिटी काय असतात ह्या विषयावर. पण आता जसं आपण प्रश्न विचारला महाराष्ट्राच्या संदर्भात, महाराष्ट्राची परिस्थिती फार वेगळी आहे आणि महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे हे सगळ्यांना माहीत होतं. महाराष्ट्रात जे कौल आहे, कारण महाराष्ट्र जे आहे हे संतांची भूमी आहे, छत्रपती शाहू महाराज, ज्योतिबा फुले आणि हे यांचे संस्कार इथे चालतात. तर आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचे फारसा पोषक असं परिस्थिती महाराष्ट्रात कधीच राहिली नव्हती. कुठेतरी एकदा दोनदा म्हणजे कुठेतरी ह्या परिवर्तनसाठी कुठेतरी त्यांना संधी भेटली होती आणि कुठ हे भारतीय जनता पार्टीला माहीत असल्यामुळे त्यांनी पूर्ण खेळी म्हणजे दोन वर्षापूर्वी हा लोकसभा निवडणुकीची तयारी त्यांनी केली आणि शिवसेना पक्ष फोडला, नंतर आमचा पक्ष फोडला आणि फोडल्यानंतरही त्यांना